माझ्याकडे वलती शेती आहे. माझ्याकडे आठ एकर शेती आहे. मी पॅक हाऊस दोन हजार सात म सात आठमध्ये घेतलेले आहे. त्याचा मला पंचवीस टक्के लाभ मिळाला आहे. मग ठिबक तुषार सिंचनमध्ये ठिबक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या पत्नीच्या नावाने पन्नास टक्के लाभ मिळाला आहे. मी दरवर्षी कृषी प्रदर्शनीचा लाभ घेत आहोत. दरवर्षी मी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी प्रत्येक ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, वर्धा, आत्ताच आठ तारखेला वर्धा इथं कृषी प्रदर्शन झालं, तिथे मी माहिती घेतली आणि अवजाराची माहिती घेऊन त्याचा लाभ घेत आहो. तसेच तुम्ही आताच तीन जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत जे कृषी प्रदर्शन चांदा ग्राउंडवर होत आहे, तेथे मी सहभागी राहणार आहो आणि त्या प्रदर्शनाचा लाभ घेत आहोत. तसेच शेतकरी बंधूंनो, ही सूचना आहे की आपणही त्या प्रदर्शनाचा लाभ घेऊन यांत्रिक युगात अवजाराच्या माध्यमातून शेती करणे हे आज काळाची गरज आहे. तरी आपण त्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.